मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महापालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे त्र्यंबक रोडवरील भाजी विक्रेत्यांविरुद्ध धडक कारवाई.
त्यांनी तिथं गाड्या लावायच्या नाही, नाहीतर इतर कारवाई करण्यात येईल, त्याची नोंद घ्यावी, सर्व जबाबदारी आपली राहील. गाडी बंद. या ठिकाणी भाजी विक्रेत्यांनी ते चौकात गाडी लावायच्या नाही, त्याच्यात कारवाई करण्यात येईल, त्याला जबाबदारी सर्व आपण जाऊ.
सातपूर येथे महेंद्र सर्कल ते श्रीराम चौक या दरम्यान त्र्यंबक रोडवर रस्त्याच्या कडेला भाजी बाजार बसतो, त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत आहे. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे आज धडक कारवाई करण्यात आली. महापालिकेचे अधिकारी तानाजी निगळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कारवाईमध्ये भाग घेतला आणि भाजी विक्रेत्यांना पिटाळून लावले. भाजी विक्रेत्यांच्या भाजीच्या पाट्या आणि भाजी जप्त करण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या अनधिकृत भाजी बाजारामुळे त्र्यंबक रोडवर अनर्थ घडण्याची किंवा मोठा अपघात घडण्याची नागरिकांनी शक्यता व्यक्त केली होती. त्यामुळे महानगरपालिकेने या भाजी विक्रेत्यांवर धडक कारवाई केली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.